एक अतिशय धक्कादायक घटना घडलेली आहे आणि या घटनेमुळे परिसरातील नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर हे सदर घटना पिंपरी चिंचवडमधील आहे आणि ही घटना अतिशय विकृत घडलेली आहे आणि हे नजीकच जाधववाडीतील घटना आहे. गणेश जाधव यांचा गोठा आहे आणि गणेश जाधव यांच्या गोठ्यातील रेडकाचे पाय रोज बांधण्यात येत होते, परंतु त्यांना समजत नव्हते की हे काय घटना घडत आहे. त्यांनी सी सी टी व्ही बसवल्यानंतर ते ही सगळी बाब समोर आली तर एका चोवीस वर्षीय नराधमाने त्या रेडकाचे पाय बांधले असता त्याच्यावर लैंगिक अत्याचार केल्याचे समोर आलेले आहे. हे C C T V footage तो घेऊन गेला. नंतर सी सी टी व्ही तपासले असता हा नराधम चिखली पोलीस ठाण्यातील पोलिसांनी त्याच्यावर लैंगिक अत्याचाराची कारवाई करत हे.